नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण परत तेच टॉपिकचं बोलणार आहे, ए I generator. आणि खूप सारे रील्स व्हायरल होत आहेत की, आणि काय झाला विषय की आपल्याला खूप सारे रील पाहायला मिळाले ज्यामध्ये डायरेक्ट लोक काय करतायत की जेमिनीलाच फोटो टाकत आहेत आणि खाली येत आहे या फोटोला म्हणजे न्यूड करा, या फोटोचे कपडे काढा. पण जेमिनी म्हणते असं काही होऊ शकत नाही. पण या याच व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये बोलण्याचा प्रयत्न करूया. तर याला म्हणतात मॉर्फिंग किंवा अनड्रेस ए आय. खूप सारे ए I tools आहेत ज्याद्वारे तुमचे न्यूड फोटोज बनवले जाऊ शकतात, तुमचे कपडे काढले जाऊ शकतात ए आयवरती. आता ही गोष्ट मी स्वतः ए आय जे जेमिनीला विचारलं, मी काय एवढं ए I engineer वगैरे काय नाही, परंतु स्वतः मी जेमिनी ए आयला विचारलं की असं करू शकतो का आपण की ए आयद्वारे आपले म्हणजे जे कपडे घातले असते काढू शकतो का. तर त्याचं उत्तर तुम्ही क्लिअरली बघू शकता, त्यांनी मराठीमध्ये सुद्धा उत्तर दिलेलं आहे, ते काढू शकतं. याचे ए आयचे म्हणजे खूप सारे वेगळे टूल्स येतात त्याद्वारे ते काढले जाऊ शकते. असं सांगून मी या गोष्टीचा कोणताही म्हणजे याला बढावा देत नाही किंवा हे प्रमोट करत नाही आहे, फक्त तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की असं सुद्धा होऊ शकतो. कारण मला खूप सारे रील पाहायला मिळाले की रील्समध्ये की जेमिनी असं करू शकत नाही. जेमिनी नाही भाई, दुसरे खूप सारे टूल्स आहेत ज्याद्वारे अशा गोष्टी केल्या जाऊ शकतात. आता ही गोष्ट काही नवीन नाही, अशा प्रकारची काही गोष्टी आपल्याला अगोदर सुद्धा पाहायला मिळालं होतं. फरक एवढाच होणार आहे की ते आता चांगल्या पद्धतीने तुमचे आणखीन फोटोज बनवण्यात येतील. अगोदर काय होतं, समजण्यात येत होते की हे फेक बनवलेलं आहे, परंतु आता ए आय इतकं म्हणजे परफेक्शन आणि कन्सिस्टन्स फेसमुळे इतकं चांगल्या प्रकारे ते फोटोज व्हिडिओज बनवले जाऊ शकतात की ते रिअल वाटतील आपल्याला. जसे की तुम्ही तुमच्या साडीवरचे वेगवेगळे जे काही प्रॉम्प्ट आहेत त्याद्वारे तुम्ही बनवता ना, तर तशा प्रकारचा फील आपल्याला लिहू शकतो, म्हणजे तो एकदम खरा आहे असं आपल्याला वाटू शकते. आता याचा दुरुपयोगसुद्धा होऊ शकतो, असं काय नाही सगळ्यात चांगले वापर करतील, दुरुपयोगसुद्धा होऊ शकतो, परंतु हे असं काय नाही की तुमच्यासोबतच घडेल त्याच्यासोबतच घडेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अशा गोष्ट करताना तुम्हाला ओळखीचाच असणार. तर आता तुम्ही यापासून बचाव कसं करू शकता? दुर्दैवाची गोष्ट ही आहे की यापासून तुम्ही वाचू नाही शकत. तुमचे ऑलरेडी फोटो सोशल मीडियावरती असतील किंवा गॅलरीमध्ये असतील, तर गॅलरीचा काय विषय नाही, परंतु सोशल मीडियावरती असतील तर त्याद्वारे ते बनवले जाऊ शकतात. पण जो कोण बनवतो तो तुमच्या जवळचाच असणार आणि हे आणि अशा प्रकारे तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतात. यासाठी बचाव करण्यासाठी तुम्ही एवढंच की तुमचे अकाउंट वगैरे प्रायव्हेट ठेवू शकता, बाकी काहीच नाही करू शकत तुम्ही. आणि राहिला तो प्रश्न डाटा चोरीचा ना, तो डाटा तर तुमचा अगोदर चोरी झालेला आहे, म्हणजे माझा पण झालेला आहे. तर घोडे तर सगळ्याचे लागणार लागले तर, पण टेन्शन काय एवढं घेऊ नका, ए I data चोरी करतं, हे होतं हे होतं आहे. तुम्ही तेच लोक आहेत जे तुम्ही सगळे आपलं परमिशन देऊन का बसलाय आणि आता लय बोलताय की हे आपला डाटा चोरी करतोय, असं होते तसं, असं काय नाही. चोरी झालं तर सगळ्यांचं होते. फक्त एवढंच लक्षात ठेवा की डीप फेक अशा म्हणजे ए आयपासून बचाव करण्याचा प्रयत्न करा, तुमचे प्रोफाईल प्रायव्हेट ठेवा, बाकी काहीच नाही करू शकत आपण. जर तुम्ही मोबाईल वापरत असेल तर ऑलरेडी तुमचं प्रायव्हसी लीक झालं आहे, त्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही आहे. आणि बाकी तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. मी पुढचे तर that's it. जरा आवडलं असलं लाईक करा आणि मी यासाठी चॅनलसाठी काम करतोय हा माझा. धन्यवाद.